अनाथांचे नाथ असणारे, जनसामान्यांचा आधारवड असणारे नेतृत्व, पता नहीं इस शख्स को कैसे नापा तोला जाए, है तो आसमां लेकिन झुक के चलने वाले आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब आपल्याशी संवाद साधणार आहेत. मी आदरपूर्वक त्यांना विनंती करतो की आपण संवाद साधायचा आहे.
वारा आहे इथं, ठेव हे ना, वारा भरपूर आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मालवण नगर परिषदेची निवडणूक अगदी दोन दिवसावर आली आहे आणि या निवडणुकीसाठी व्यासपीठावर उपस्थित प्रचारासाठी उद्योगमंत्री उदय सामंत, या विभागाचे लोकप्रिय आमदार निलेश राणेजी, माजी आमदार राजन तेली, नगराध्यक्षाच्या आपल्या उमेदवार ममताताई वराडकर, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, दीपलक्ष्मी पडते, बाळा चिंदरकर, संजय आंग्रे, संजय पडते, प्राजक्ता शिखलकर, राजा गावडे, विनायक बाईत आणि मधुरा तुळसकर, उमेश नेरुरकर, विजय चव्हाण, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि माझ्या समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ, खरं म्हणजे मी गेले अनेक दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचारात फिरतोय, पण यावेळेस मला सगळीकडेच माझ्या लाडक्या बहिणींची उपस्थिती अतिशय सगळीकडे लक्षणीय मोठी दिसती आहे. आणि ज्या उमेदवारांच्या मागे महिला, मतपेटीत त्याचा नंबर पहिला. हे समीकरण मी आता नाही, विधानसभेपासून बघतोय.
आणि त्यांच्या पाठीशी पाठीराखे आमचे लाडके भाऊ आहेतच, बिलकुल त्यांचा मोठा सहभाग आहे. कारण मी मुख्यमंत्री असताना अनेक विकासाचे प्रकल्प पुढे नेले, त्याचा उल्लेख निलेश राणे यांनी केला आहे, दत्ता सामंत यांनी केला. का मी मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना स्वतःला कार्यकर्ता म्हणून समजलो आणि कार्यकर्ता म्हणून मी काम केलं. त्यामुळे अनेक विकासाचे प्रकल्प मार्गी लावू शकलो, अनेक लोकाभिमुख कल्याणकारी योजना मी सुरू करू शकलो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यात आवडती योजना कुठली असेल माझी तर लाडकी बहीण योजना. अनेक अडथळे आले, अनेक सगळ्यांनी काय काय प्रयत्न केले, परंतु आम्ही टीम म्हणून काम केलं आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली. तीन तारखेसाठी काय ठेवा ना, फटाके फोडायचे आहेत ना आपल्याला तीन तारखेला, तशी फटाक्याची काही कमी निलेशकडे नाही आहे. आणि ही योजना सुरू झाली. आता काही लोक योजनेमध्ये अनेक अफवा विरोधक पसरवत आहेत, परंतु मी आपल्याला सांगतो, कोणी माईकाला आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा तुमच्या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. आणि म्हणून मी विनंती करायला आलोय, शिवसेनेच्या उमेदवार आपली लाडकी बहीण ममता वराडकर यांना विजयी करा म्हणून विनंती करायला आलो. ही पण आपली लाडकी बहीण आहे. अनेक लाडक्या बहिणी या निवडणुकीत उभ्या आहेत आणि यांना सगळ्यांना आपल्याला मतदान करून नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षासह सर्व उमेदवारांना, नगरसेवकांना वाजत गाजत नगर परिषदेमध्ये पाठवा म्हणून विनंती करायला आलोय.
मालवणचं भविष्य सुधारायचं असेल, सुरक्षित करायचं असेल, त्यासाठी एक शिलेदार निलेश राणे नावाचा सातत्याने तुमच्या सुखदुःखामध्ये धावून येतोय, याचा मला सार्थ अभिमान आहे. निलेश म्हणजे शिवसेनेची भगवी रेष आहे. इलाका किसका भी हो, धमाका निलेश राणे ही करेगा. शिवसेनेचे खणखणीत नाणं म्हणजे निलेश राणे, शिवसेनेचं खणखणीत नाणे म्हणजे निलेश राणे, हे बी हेही मी या ठिकाणी सांगतो. आणि निलेश कधी घाबरत नाही, कारण राणे साहेबांचं बाळकडू त्याला मिळालेलं आहे आणि आता तो बाळासाहेबांच्या विचारांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये आहे. हा एकनाथ शिंदे पण कधी डरला नाही, कधी घाबरला नाही. डॉक्टर नसला तरी अनेक छोटी मोठी ऑपरेशन एकनाथ शिंदेने करून टाकली आणि आता त्या शिवसेनेमध्ये निलेश आहे. त्यामुळे निलेश कितना भी विरोध हो, होने दो, निलेश विरोधियों पे करेंगे मात, डरने की नहीं बात, उनके पीछे खड़ा है एकनाथ. घाबरायचं काय कारण, चांगलं काम करताना काय घाबरायचं नाही. आणि त्यामुळे मी आपल्याकडे ममताताईंसाठी मत मागायला आलो, विनंती करायला आलो. आणि मी काय कोणावर टीका करणार नाही, परंतु निलेशचं काम बघून, निलेशची तळमळ बघून, प्रामाणिकपणा बघून या ठिकाणी जे मतदारसंघामध्ये वर्षभरामध्ये केलेलं काम आणि लोकांसाठी केलेले प्रयत्न हे आपल्या समोर आहेत. आणि म्हणून पराभव दिसायला लागला की अनेकांचे दशावतार सुरू होतात आणि त्यामुळे निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये काही ठिकाणी आपण एकत्र लढतो, काही ठिकाणी एकमेकासमोर असतो, त्याच्यात अनेक पक्ष असतात, लोकशाही आहे आणि जेवढे पक्ष आहेत त्या सगळ्यांना निवडणुका लढवायचे अधिकार आहेत. आणि म्हणून आम्ही मित्रपक्ष म्हणून लोकसभेमध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींसाठी काम केलं, विधानसभेत महायुतीसाठी काम केलं आणि महायुतीला देखील दैदिप्यमान असं यश यश माझ्या लाडक्या बहीण भावानी, शेतकऱ्यांनी, सगळ्यांनी मिळवून दिलं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या महाराष्ट्राच्या इतिहास कधी आल्या होत्या? पहिल्यांदा इतिहास घडला आहे आणि केलेल्या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेली आहे. मी त्यांचा आभारी आहे. आणि म्हणून मी पाहतोय राज्यभर बहिणी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सभेकरता वाट बघत बसतात. एकनाथ शिंदेला भेटायसाठी, मलाही त्यांना भेटायचं असतं, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. परवा सांगलीला विटा नगर परिषदेमध्ये रात्री दहा वाजले, पावणे दहाला मी पोचलो, त्या तोपर्यंत एकही माझी लाडकी बहीण, लाडका भाऊ तिथून हटला नव्हता. थंडी होती. हे प्रेम आहे. पैसे किती कमवले, सत्ता किती कमवली, प्रॉपर्टी किती कमवली, मालमत्ता किती कमवली, यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्त्वाचं आहे. मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना तर केलीच, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, बचत गटाला ताकद दिली, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेतून अनेक व्यवसाय सुरू झाले. आणि हे फक्त लाडकी बहीण योजना म्हणजे फक्त पंधराशे रुपये नाही, माझ्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर आम्हाला उभं करायचं आहे, त्यांना रोजगार व्यवसायाभिमुख करायचं आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं पाहायचं आहे, लखपती झालेलं. हे मी बोलतोय ते पूर्णपणे लक्षात ठेवा. इथं उदय सामंत आहेत. अनेक योजना उद्योग खात्याच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बहिणींसाठी आपण केल्या. बचत गट ग्रामीण भागात अनुदान मिळतं, शहरी भागामध्ये देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून बचत गटाला देखील जो खेळतं भांडवल आहे ते देण्याचा निर्णय देखील आपण घेतोय. शेवटी अनेक लोकांनी, अनेक माझ्या लाडक्या बहिणींनी स्वतः एकत्र येऊन छोटे मोठे व्यवसाय सुरू केले. अनेक अनेक सक्सेस स्टोरीज आहेत.
एका मुलीने आत्महत्या केली. ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. पन्नास टक्के फी आपण सरकार भरत होतो, पन्नास टक्के पालक भरत होते. मी एक साडेबारा एक वाजता टीव्हीवर बातमी वाचली, मनाला वेदना आणि यातना झाल्या. आपल्या राज्यात एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते, मग आपलं सरकार सत्ता उपयोग काय? त्याच दिवशी तुमच्या एकनाथ शिंदेने निर्णय घेतला, मग उच्च शिक्षण मुलींचं पन्नास टक्केच्या ऐवजी शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला. अनेक निर्णय घेतले, ऐतिहासिक निर्णय आपण घेतले. या राज्याला पुढे नेण्याचं काम आपण केलं. या कोकणात देखील कोकणातली माणसं बाळासाहेबांवर प्रेम करणारी, बाळासाहेबांचे प्रेम कोकणावर, जसं शिवसेना नारळात पाणी असते तशी शिवसेना आहे. आणि कोकणी माणूस अतिशय फणसासारखा बाहेर काटेरी तर आतून गोड असतो. आणि म्हणून या ठिकाणी देखील कोकण ही शिवसेनेची जन्मभूमी, कर्मभूमी आणि मायभूमी सगळीच आहे. शिवसेनेवर कोकणाने प्रेम, शिवसेनेचं कोकणावर प्रेम हे समीकरण गेले अनेक वर्ष आहे. शिवसेना ही कोकणच्या सुपुत्रांची संघटना आहे. राणे साहेबांच्या मुख्यमंत्री काळामध्ये देखील या कोकणामध्ये अनेक विकासाचे प्रकल्प आले आणि कोकणाला दिशा देण्याचं काम, विकास करण्याचं काम त्या काळातही झालं बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली. आज देखील या कोकणामध्ये उदय सामंत मंत्री आहेत, उद्योग मंत्री. मी अनेक सभांमध्ये